तर्कशास्त्राची दुसरी व्याख्या आता आपण पाहूया. तर्कशास्त्र हे विचाराचे शास्त्र आहे. Logic is science of thought असं त्याला म्हटलं जातं. तर्कशास्त्र हे युक्त विचारांच्या नियमाचे शास्त्र होय. आपला विचार युक्त होण्यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक असते. तर्कशास्त्रात विचारांच्या नियमांचे पालन हे युक्ततेच्या दृष्टीने आवश्यक ठरते. उदाहरणार्थ आपण म्हणूया की सर्व तत्ववेत्ते ज्ञानी असतात, हे एक आधारविधान आहे. दुसरं आधारविधान सॉक्रेटिस तत्ववेत्ता आहे आणि त्यावरून आपण निष्कर्ष जो काढतो तो आहे सॉक्रेटिस ज्ञानी आहे असा. वरील युक्तिवाद युक्त आहे कारण त्यात तर्कशास्त्राच्या नियमांचे पालन केले गेलेले आहे आणि निघालेला निष्कर्ष पुरेसा आहे. तर्कशास्त्र म्हणजे पुरावा व सिद्धतेचे शास्त्र होय असे जॉन स्टुअर्ट मिलचे मत आहे. दिलेला आधार वा पुराव्याच्या मदतीने निष्कर्ष किंवा अनुमान काढण्याचा प्रयत्न तर्कशास्त्रात केलेला असतो. पुरावा आणि त्याच्या आधारे काही विचारांची सिद्धता दिली जाते. यावरून पुरावा आणि सिद्धता ही निष्कर्षात्मक विचारांची दोन अंगे आहेत. पुरावा आणि सिद्धता यांचा स्पष्ट खुलासा होण्यासाठी अनुमानाचे पुढील आणखी एक उदाहरण आपण लक्षात घेऊया. उदाहरणार्थ सर्व मानव मर्त्य आहेत. त्याचं दुसरं एक आधारविधान आहे अशोक मानव आहे आणि त्यावरून आपण एक निष्कर्ष काढतो तो म्हणजे अशोक मर्त्य आहे. अनुमानाच्या या उदाहरणात सर्व मानव मर्त्य आहेत या विधानाचा आधार घेऊन अशोक मर्त्य आहे हा निष्कर्ष काढला आहे. यावरून सर्व प्रकारच्या अनुमानात पुरावा आणि निष्कर्ष हे दोन भाग असतात हे आपणास इथे दिसून येते.